खूप कंटाळा आलाय मला कंटाळा आलाय ठीक आहे मग मी सांगितलेलं एका प्रश्नाचं उत्तर दे ओके ठीक आहे विचार अर्धा किलो साखर शंभर रुपयाची तर पन्नास ग्रॅम साखर किती रुपयाची पाचशे ग्रॅम अर्धा <laughs> किलो अर्धा किलोशे ग्रॅम सारखं व्हायला पाहिजे ना परत घ्या चालू आहे लॉंग तुमचा लाँग व्हिडिओ माझ्या शॉर्ट घुसवत असतंय मला खूप कंटाळा आलाय हो कंटाळा आलाय मी विचारतो त्या प्रश्नाचं उत्तर देशील ओके ठीक आहे पाचशे ग्राम साखर शंभर रुपयाची तर अर्धा किलो साखर किती रुपयाची <laughs> एवढा पण कंटाळा नाही आलाय मला हे बघा मध्ये परत घे झालं अजून एकदा खूप कंटाळा आला मला कंटाळा आलाय तर मी विचारतो त्या प्रश्नाचं उत्तर देशील ठीक आहे विचार अर्धा किलो साखर शंभर रुपयाला तर पाचशे ग्राम साखर किती रुपयाला एवढा पण कंटाळा नाही आलाय मला एवढा पण कंटाळा नाही आलाय कशाला चिमतो परत घे चांभले नव्वद सेकंद जपली होय कधी शक्ती